नमस्कार मंडळी, मी PRIYANKA Chavan. माझ्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मेथीनं गोठा. ही गुजराती आहे ही भजी. आपल्याकडे बोलतात की मेथीची भजी, तर ही गुजराती पद्धतीने बनवणार आहोत. तर बघूया आपण आता साहित्य. हे आहेत धणे आणि ओवा घेतलेला आहे, मिरची आहे, बेकिंग सोडा आहे आणि मीठ आहे आणि हा बेसन आहे.
बेस
तर एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. तर आपण सुरू करूया.
दाखवायचं असं का?
हे धने असे चुरून टाकायचे आहेत, म्हणजे ते खाताना कसं दाताखाली आल्यावर खूप छान लागतात, टेस्टी लागतात.
मला मारल्यानंतर परत तिला इथं आणणार नाही.
आणि ओवा सुद्धा घ्यायचा आहे, तो सुद्धा छान लागतो आणि पोटासाठी सुद्धा खूप छान असतो, पोटासाठी पण छान असतो, तो चांगला असतो.
छान.
आणि मिरची तुम्हाला जसं तिखट हवंय त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आम्ही कसं गुजरातला आता आलोय तर गुजराती स्पेशल काहीतरी तुम्हाला नवीन दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि बेकिंग सोडा टाकायचा आहे, साधारण 2 चिमूटभर, आणि मीठ चवीनुसार,
हे पण बघ मग.
आणि थोडीशी साखरसुद्धा टाकायची आणि बेसन घ्यायचं. साखर टाकल्याने थोडं म्हणजे मेथी थोडी अशी कडवट असते, त्याच्यामुळे ती जास्त कडू न लागण्यासाठी टाकावी. तसेच हे बॅटर व्यवस्थित छान घट्ट भिजवायचे की पातळ,
एकदम घट्ट पण नाही, पातळ पण नाही.
मीडियममध्ये असं भिजवून घ्यायचे. तुम्हाला आता कळेलच, त्याप्रमाणे तुम्ही करून घ्या.
जसं मेथीला लागेल तेवढं.
जसं मेथी भिजण्यासाठी जेवढं बॅटर लागेल ना, म्हणजे जेवढं पीठ लागेल तेवढं घ्यायचं. आपण इकडे तेल तापत ठेवलेलं आहे आणि इकडे बघा हे बॅटर आता होतंय आपलं तयार. आता प्रत्येकजण भजी करत असेल त्याच्यामुळे त्याला कळतच असेल की बेसन किती घ्यावं.
किती किलोमीटर आहे ते?
तर असं ह्या पद्धतीने बॅटर तयार करून घ्यायचं.
मुंबई एवढं आहे ना?
लागेल तसं थोडं थोडं पाणी घ्यायचं, एकदम पण जास्त नाही ओतायचं.
नाही, इथून मुंबई. नाही, इथून आपल्या मालवणला मुंबई.
हे बघा, अशा अशा पद्धतीने बॅटर तयार करून घ्यायचं. थोडं लागेल तसं बेसनसुद्धा घ्यायचं.
निघत.
आता हा आपला बॅटर तयार झालेला आहे. हे बघा, ह्या पद्धतीने असा एकदम पातळ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही, व्यवस्थित ह्या पद्धतीने आपला असा हा बॅटर आपण आता तयार केलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपला जो गरम तेल आहे ना तो टाकायचा. मला सांगशील का हा तेल का टाकतात?
त्याच्यामुळे भजी एकदम कुरकुरीत होते.
हा, तर असा हा गरम तेल जो आपण टाकतो ना ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ना भजी जी असते ना ती एकदम गरम अशी, सॉरी कुरकुरीत अशी होते. त्याच्यामुळे कधीही कुठल्याही भजीमध्ये असं टाकलं ना तर ती छान कुरकुरीत होते. ही एक आहे टीप, तर ती तुम्ही लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि अशा चमच्याच्या साहाय्याने असे छोटे छोटे असे गोळे सोडा.
बारीक
मेथीनं गोठा आपले आता थोड्या वेळात तयारच होणार आहेत मेथीनं गोठा. आणि आपल्याकडे बोलतात की मेथीची भजी. तर हे बघा किती छान पद्धतीने मस्त असे गोल फुगलेले असे मस्त आणि खायला पण खूप टेस्टी असे मेथीनं गोटा तयार आहेत आपले. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. ही गुजराती स्टाईल आहे. आपल्याकडे सहसा असे कोणीच नाही बनवत. आपण बटाट्याची भजी, कांद्याची भजी, पालक भजी, आपल्याकडे कांद्याची गोलवाली अशी भजी असते. तर अशा पद्धतीने खूप छान मेथीने गोटा तयार आहे. आणि मंद गॅसवर हे करायचं की
मंद गॅसवर करायचं आणि थोडंफार लाल होऊन द्यायचे, आता आतमध्ये कच्चं राहतं.
हा छान असे लालसर, हा मंद गॅसवरच हे करून घ्यायचे, ते डीप फ्राय करून घ्यायचे आणि लालसर असे आले झाले पाहिजे, म्हणजे आतून पण ते शिजले जातील. अशा पद्धतीने तयार करायचे. ह्याच्यामध्ये ना कांदा वापरलेला आहे ना कुठल्या मसाले वापरलेले आहेत. आपली साधी सोपी पटकन झटकन होणारी अशी रेसिपी आहे. म्हणजे जे कांदा लसूण खात नाहीत ना त्यांच्यासाठी पण खूप छान ही रेसिपी आहे.
तर अशा पद्धतीने आपले छान मस्त अशा मेथीने गोटा तयार आहे आणि म्हणजेच मेथीची भजी छान सुंदर असे लालसर कलर आलेला आहे त्याला. तर बघू आपण फोडून त्यातला आतला बॅटर शिजलंय का. मस्त शिजलेलं आहे हे बघा, खूपच छान पद्धतीने. आणि आपण एक टेस्ट करून बघूया. खूपच भारी मस्त झालेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून आपले मेथी गोटा तयार झालेले आहेत.
अशा पद्धतीने.
तर तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.